पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील श्री स्वामी समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा फुले बालसंगोपन केंद्र आयोजित 15 ऑगस्टला भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्तानं भव्य सत्कार सोहळा आणि बालसंगोपन केंद्रातील मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महात्मा फुले बालसंगोपन केंद्राचे अध्यक्ष आणि संस्थापक काशीनाथ चौघुले यांच्या मातोश्री सोनाबाई चौगुले यांची उपस्थिती होती. तर प्रमुख उपस्थितीमध्ये नेवासा पंचायत समितीच्या सभापती सुनीता गडाख, पंचायत समिती सदस्य बाळासाहेब सोनवणे, पत्रकार अविनाश येळवंडे तसेच कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी होती. आपल्या घरामध्ये दोन मुलं सांभाळायची असतील तर किती अडचणी येतात हे आपल्याला माहिती आहे. मात्र या बालसंगोपन केंद्रात गेली 3 वर्षांपासून 52 विद्यार्थी घडतायत. हे काम खरोखरच कौतुकास्पद आहे आणि गडाख कुटुंबियांच्या वतीनं या बालसंगोपन केंद्राला कायम मदत राहणार असल्याचं आश्वासन पंचायत समिती सभापती सुनीता शंकरराव गडाख यांनी दिलंय.
खरं तर काही सांगायचं ठरलं, चौगुले सरांनी इथं हे बालसंगोपन सुरू करत असताना अगदी बिकट परिस्थितीमध्ये ते सुरू केलेलं आहे. कसली पार्श्वभूमी नसताना, इथं तशी वातावरणसुद्धा नसताना इथं अनाथ मुलं जमा केली आणि सर्वांच्या सहकार्यातून इथं ते एक नावारूपाला हे बालसंगोपन केंद्र आलेलं आहे. आणि याचा वटवृक्ष होत असताना आम्हाला घोडेगावकरांना याचा खरा अभिमान वाटतो. आणि म्हणून या निमित्तानं आपण हा जो कार्यक्रम ठेवला आणि मुलांच्या कलागुणांना सुद्धा या निमित्तानं आपण वाव देत आहात, त्यामुळे तुम्हाला धन्यवाद देतो आणि अशीच सेवा आपल्या हातून अनाथ मुलाची हो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तमाम नाथपंथी डवरी गोसावी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याचबरोबर टायगर ग्रुपचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय तानाजी भाऊ जाधव यांच्याकडून मुलांना स्कूल बॅग टायगर ग्रुपचे नेवासा तालुका अध्यक्ष सन्माननीय बाबाभाऊ शिंदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तानाजी बाबूराव चव्हाण यांच्याकडून शैक्षणिक साहित्य आणि मुलांना गणवेश वाटप करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर प्रत्येक पूर्ण सदस्यांनी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य असेल, कपडे असतील, कोणी खाऊ असेल, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य केले. असंच आपण अनाथ निराधार मुलांवर प्रेम करून, असंच मुलांवर सहकार्य करून, असंच आपण सहकार्य इथून पुढे करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सुनीताताई गडाख या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती, त्यांनी एक आश्वासन दिलं, आपण बालसंगोपन केंद्रातील मुलांसाठी यापुढील मी नक्कीच सहकार्य करेल असं आश्वासन दिलं, त्याबद्दल मी गडाख परिवारांचं मनापासून आभार व्यक्त करतो. शंकरराव गडाख मित्र परिवार घोडेगाव सर्व सदस्यांचे महात्मा फुले बालसंगोपन केंद्रातील अनाथ निराधार मुलांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
मुलांच्या पाठीवर हात टाकण्यासाठी एक छोटासा कार्यक्रम ठेवलाय. चौगुले साहेब, मी साहेबांतर्फे तुमचं अभिनंदन करते आणि मी पूर्ण नेवासा तालुक्यातर्फे अभिनंदन करते का तुम्ही खूप मोठं काम करत आहात. हे काम खरं म्हणजे खूप मोठं आहे. जर हा जो समाज आहे नागपंथी डवरी गोसावी, हा समाज असा एका ठिकाणी स्थायिक नाही अजून पण, आणि कितीही म्हणलं तरी हा भटके विमुक्तमध्येच मोडतो. ज्याला खरी प्रगती करायची, बेसिक गोष्ट म्हणजे जेवढ्या भटक्या विमुक्त जाती असेल यांना मुलांना शिकवणं, फक्त शिकवून नाही तर त्यांना नोकर धंद्याला लावणं आणि त्यांच्या रोजीरोटीत काम करणं, ह्याला महत्व आहे. आणि आज मी भाऊ तुमचं कौतुक करते की काही नसताना, कसं मला माहिती आहे कोणाकडे किती पैसे काय, काही नसताना तुमच्या साथीनं, गावाच्या साथीनं झिरो गोष्टीतून त्यांनी काहीतरी सुरू केलं. त्यांनी एक मुलगा जरी घडवला तर तो देशासाठी फार महत्त्वाचा आहे. इथं येऊन आम्ही भाषणं, कोणी भाषणं करत असेल, कोणी उद्घाटनं करत असेल, त्याच्यापेक्षा एक मूल घडवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी तुम्हाला खरंच तुम्हाला सगळ्यांना जे काही इथं उपस्थित आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही पाठिंबा दर्शवला, हे खूप महत्त्वाचं आहे. एकटा पळणं शक्य नाही आहे, एकटा पळणं शक्य नाही आहे, त्याच्या मागं चार चौघ जण पाहिजेत. तर मी माननीय शंकररावजी गडाख पाटील यांच्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते की तुम्ही एवढंच मोठं काम करताय. आणि खरं मला माहीत नव्हतं, मी मोकळे हातात आले, तर दादाला सांगून फुल ना फुलाची पाकळी पाठवून देते.
सुरुवातीला संविधान उद्देशिकेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार झाला. महात्मा फुले बालसंगोपन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ चौगुले यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. संस्थेचं कार्य कौतुकास्पद असल्यामुळं गडाख कुटुंबियांच्या वतीनं अध्यक्ष चौगुले यांचा सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन विजय साळवे यांनी केलं, तर सर्वांचे आभार सागर शिंदे यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.